अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आज या ठिकाणी माननीय पालकमंत्री मान रवींद्र चव्हाण साहेब, जे आमच्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे पालक आहे, यांच्यासोबत पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्याचे हजारो पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि यावेळेला जाणीवपूर्वक ही रत्नागिरीमध्ये आपण बैठक घेतली. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि पदवीधर मंच हा एक सोबत काम करतो आणि त्यानुसार या ठिकाणी काही ज्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या ज्या काही मागण्या होत्या किंवा काही ज्या प्रलंबित प्रश्न होते, हे प्रश्न आम्ही माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना सांगितलं आणि नेहमीप्रमाणे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने या ठिकाणी सक्रिय पाठिंबा हा या ठिकाणी आमदार निरंजन डावखरे यांना कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही दिलेला आहे. मागील ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या आम आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पाहता ज्यावेळेला ही ताकद ज्यावेळेला एक होती त्यावेळेला या कोटा जो असतो पन्नास टक्क्याचा हा पूर्णही करण्याची वेळ या ठिकाणी येत नाही आणि अकरा वाजेपर्यंत उमेदवार निश्चित होतो. त्याच पद्धतीने या वेळेला फार मोठा प्रचंड प्रमाणात डावखरे साहेबांच्या पाठीशी उभं राहून तो कोटा जो आहे तो बाराच्या आत पूर्ण करून परत एकदा हॅट्रिक ज्ञानेश्वर म्हात्रेप्रमाणेच आपण करू आणि डावखरे साहेबांना प्रचंड मताने निवडून देऊ, एवढी या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांची तीव्र इच्छा जाणव आपल्या ठिकाणी जाणीव झाली. पाचही जिल्ह्यातील आणि सहा महानगरातील जवळजवळ हजारो कार्यकर्ते, सगळे संपूर्ण जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि जिल्ह्याचे जे सर्व पदाधिकारी आणि विभागाचे आणि राज्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या पद्धतीने या या कमीत कमी बाराशे कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.